तुम्ही पाहत आहात vista news Marathi.
एकदा सत्ता तळेकरांना देऊ द्या, पाच नाही तर पंधरा वर्षाचा बॅकलॉग भरून काढून पुढच्या पाच वर्षामध्ये बरोबरीने तळा शहर नेलं जाईल असा विश्वास तिन्ही सांजाच्या पवित्र वेळेला या ठिकाणी देऊ इच्छितो आहे.
तळा नगरपंचायतीची एकदा सत्ता राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात द्या, तळा शहराचा कायापालट करण्याची जबाबदारी माझी, असा शब्द खासदार सुनील तटकरे यांनी उपस्थित तळा शहरातील नागरिकांना दिला. राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारांच्या प्रचार सभेत ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर आमदार अनिकेत तटकरे, जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती गीता जाधव, शहराध्यक्ष महेंद्र कसबजे यासह सर्व उमेदवार व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना खासदार सुनील तटकरे यांनी सांगितले की ज्या माणसांनी तळागाव पाहिलं नाही अशी माणसे आज तळा शहरात प्रचारासाठी आली आहेत, परंतु तळा शहराचा विकास हा फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच करू शकतो हे येथील जनतेला माहिती आहे. तळा शहरातील मुख्य समस्या म्हणजे येथे पाण्याची योग्य व्यवस्था नाही. शहरातील पाण्याचा प्रश्न मिटावा यासाठी तळा शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी जलसंपदा विभागाचा नाहरकत दाखला आम्ही दिला आहे. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केवळ टक्केवारी घेण्याचे काम केले. तळा शहराचा विकास हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच करू शकतो, त्यामुळे एकदा सत्ता द्या, पिण्याच्या पाण्यासह सर्व योजना मार्गी लागतील. तसेच तळा शहरामध्ये ठेकेदारांची दुकाने बंद करून तळा शहराला रोहा, म्हसळा, श्रीवर्धनपेक्षा विकसित करणार असे वचन त्यांनी उपस्थित तळा शहरातील मतदारांना दिले.
पाच वर्षामध्ये शहरामध्ये आम्हाला काय काम करता आलं? शहराची रचना अशी आहे की शहराच्या बरोबरीत बारा वाड्यांनी मिळून असलेली ग्रामपंचायत आहे, बारा वाड्यांची मिळून असलेली नगरपंचायत आहे. ज्याला शहर ज्याला वसलं जातं, शहराची ज्याला निर्मिती नगरपंचायतीच्या माध्यमातून होत असते, त्याला गावाचं गावठाण पूर्णपणाने एका हद्दीमध्ये आणण्याची आवश्यकता असते. पण त्याला अक्कल असावी लागते, मन असावं लागतं आणि ते करून घेण्याच्या दृष्टिकोनातून कुवत असावी लागते. पत्रकार मित्रांनो, पाच वर्षापूर्वी जर काय तळेकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला संधी दिली असती तर पाचही वाड्यांचे म्हणून एकत्रित गावठाण घोषित झालं असतं आणि आज तुम्हाला जी काही घरपट्टी दाम दुप्पट दराने भरावी लागते ती सरळ पद्धतीने भरण्याचं काम झालं असतं. एकदा सत्ता द्या, पुढच्या सहा महिन्याच्या आत हे सगळं गावठाण पूर्णपणाने त्या ठिकाणी घोषित करून एका रेषेखालीच घरपट्टी आकारली जाईल असं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होईल. वेदक नावाची व्यक्ती आज गावातली जन्माला आली, एक उद्योजक झाले, उद्योगपती झाले आणि आपल्या गावामध्ये शिक्षणाची दालनं उपलब्ध झाली पाहिजे अशी मनस्वीपणाची भूमिका त्यांच्या मनामध्ये आली आणि त्याच्यातून एक अभियांत्रिकी विद्यालय या ठिकाणी उपस्थित आहे. तिन्ही सांजेच्या पवित्र वेळेला या ठिकाणी सांगतोय, परवानगीचा अर्ज करण्यापासून ते परवानगी मिळवून देण्यामध्ये या सुनील तटकरे यांनी प्रामाणिकपणाची भूमिका बजावली आणि एक अभियांत्रिक विद्यालय या सगळ्या परिसरामध्ये निर्माण झालं.
मला आठवते, मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो, बाळशेठ या सगळ्या परिसराचं नेतृत्व करत होते. या गावातल्या आंबेच्या इथल्या पाण्याची योजना त्या कालावधीमध्ये बोरवेलवरती पंप बसून जी काय पहिल्या प्रथम झाली, सुनील तटकरे जिल्हा परिषदचा अध्यक्ष होता त्यावेळेला तळेकरांना पहिल्यांदा पाण्याची योजना दिली. त्याला हिराचंद नामे त्याला समाज कल्याण खात्याचे सभापती म्हणून त्या ठिकाणी काम करतो. होय, हा दावा करतोय सुनील तटकरे या ठिकाणी. नव्याण्णव सालामध्ये ज्या वेळेला तळा ग्राम तळा तालुक्याची निर्मिती झाली, अखेरच्या टप्प्यामध्ये तळा तालुक्याची निर्मिती झाली, एकेकाळी दादासाहेब देशमुखांनी या तालुक्यातल्या सगळ्या बुजुर्गांनी तळा तालुक्याचं स्वप्न पाहिलेलं होतं. तर नव्याण्णव सालामध्ये मला त्या कालावधीमध्ये आमदारांना त्याने काम करता आलं आणि तळा तालुक्याची निर्मिती नव्याण्णव सालामध्ये अखेरच्या टप्प्यामध्ये झाली. तळ्यासारख्या शहरामध्ये सुद्धा गेल्या महिन्याभरामध्ये मंजूर झालेली कामं, अरे निधी कुणी अडवला, का अडवला? तुमच्या मनामध्ये असलेल्या भावना या पद्धतीने तुम्ही सतत त्या ठिकाणी करत आलात. होय, लोकशाही आघाडीचं सरकार आहे, उद्धवजींच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे. महाराष्ट्रामध्ये आज आम्ही सगळेजण त्या ठिकाणी एकत्रितपणाने काम करतो आहोत. हे सरकार आहे ते एक एक आमदाराचं पाठबळ त्या सरकारच्या मागे आहे म्हणून सरकार आहे. परंतु पराकोटीचे वाद परस्परांच्या मध्ये इतके झाले, ज्याचा उल्लेख चंद्रकांत रोडांनी या ठिकाणी केला. जे माझ्या सहा नगरसेवक त्या नगरपंचायतीमध्ये काम करत होते त्यांना त्या ठिकाणी माहिती आहे की परस्परांच्या मध्ये असलेले वाद वितंड इतक्या टोकाला जाऊन भिडले की ठेका कोणी घ्यायचा आणि ठेक्याचा वरचा मलिदा कोणी घ्यायचा याच्यावर वादविवाद झाला आणि गावाला तशाच पद्धतीने दुर्दैवाने राहावं लागलं. राज्य सरकारने तो घेतलेला सामुदायिक निर्णय आहे. एक बाब प्रकाशाने सांगतोय की करोनासारख्या संकटामध्ये ज्यावेळेला आपण एकमेकाला भेटू शकत नव्हतो त्या कालावधीमध्ये सुद्धा कदाचित आपण थेटपणाने लोकांशी संपर्क साधता आला नाही, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून तळा तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या आणि शहरातल्या प्रत्येक माणसाजवळ आपला संपर्क त्या कालावधीमध्ये होता. मुर्दुंगे सरांची भेट झाली, सरांनी अभिमानपूर्वक सांगितलं की या विद्यालयाचा प्राचार्य म्हणून मी त्या ठिकाणी काम केलं आणि या शहरामध्ये शिक्षणाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी आम्ही सरकारकडे मागितल्या, ते ज्युनियर कॉलेज असेल, ज्युनियर कॉलेजला लागणारं सर्व अनुदान त्या ठिकाणी असेल, सिनियर कॉलेज असेल म्हणजे महाविद्यालय असेल, याला परवानगी देण्याचं काम सुनील तटकरे यांनी प्रामाणिकपणाने केलं आणि महाविद्यालयाने दालन या तळ्यामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतं. दावा करतोय अभिमानपूर्वक, नव्याण्णव सालामध्ये ज्या ज्या तालुक्याची निर्मिती झाली त्या सगळ्या तालुक्यामध्ये मी तुम्हाला घेऊन जाईन. पण अत्यंत दुर्गम डोंगराळ असलेल्या तळा तालुक्यामध्ये जेवढी प्रगती झाली तेवढी प्रगती ज्या राज्यातल्या कुठल्या तालुक्यामध्ये निर्माण झालेल्या तालुक्यामध्ये झाली. एकोणीस तारखेला तळ्याच्या गडापासून घड्याळाचा गजर जो बाहेर पडेल त्या घड्याळाच्या गजराच्या निनादामध्ये उद्याचं तळ्याचं भवितव्य अधोरेखित करण्याचं काम सुनील तटकरे, अनिकेत तटकरे, आदित्य तटकरे आणि अजितदादांच्या नेतृत्वाखालचं सरकार शंभर टक्के करेल असा तळेकरांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विश्वास देऊ इच्छितो आहे. बाजारपेठ अधिक खुललेली पाहायला मिळेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.